ॲवेना एक शेतकऱ्यांसाठी मिळालेलं वरदान आहे. सगळ्यात स्वस्त. तुम्हाला जर इतकं चांगलं उत्पन्न येणार असेल तर आज मार्केटमध्ये इतकं स्वस्त कुठलंही तुम्हाला मिनरल मिळणार नाही आहे. जसं आपल्या शरीराला जे आयर्न, कॅल्शियम लागतं, आता आम्ही पेशंटला देतोच असतो. जर जसं डिलिव्हरीमध्ये आम्ही त्यांना आयर्न, कॅल्शियम देतो, म्हाताऱ्या माणसांना कॅल्शियम देतो, तसं शेतीच्या जे प्रोडक्ट आहेत ते नुसतं NPK देऊन नाही भागत, तर त्याला मायक्रोन्युट्रिएंट जर दिले तर त्याचे रिझल्ट 100% चांगले येतात. आणि आम्ही हेच ॲवेना आमच्या दुसऱ्या एका शेतावर दिलं होतं श्रीरामपूरच्या. तर त्या मुलाला माहीत नव्हतं काय होतं. त्याला मी काय म्हटलं, फक्त तू हे शेताला सोड. तर त्यांनी ज्यावेळेस त्या ऊसाचे रिझल्ट बघितले तर तो मला मुलगा काय म्हणाला की डॉक्टर साहेब, तुम्ही शेताला दुसरं काही आणत जाऊ नका, हे फक्त तुम्ही जे औषध आणलं ना हेच सोडत जाऊ, आपण शेजाऱ्यांपेक्षा सगळ्यात ऊस आपला चांगला दिसतो. माझ्या हिशोबाने, कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने जर प्लांट पॉप्युलेशन जर मेंटेन असेल आणि 2च किलो ऊस जरी आपण पकडला ऑन अँड ॲव्हरेज, सगळं कमी जास्त असं सगळं पकडून, तर हे 100 क्रॉस 100% करायला पाहिजे.